माननीय श्री राजेंद्र शिवाजी शेडगे जनसेवा पुरस्काराने सन्मानित. प्रतिनिधी नितीन कांबळे. माननीय राजेंद्र शेडगे साहेब यांनी जीवनाच्या प्रवासामध्ये सुख, दुःख, व्यथा, वेदना खूप जवळून पाहिल्या. गरिबी काय असते याची झळ त्यांनी सोसली आहे. त्यामुळे गरिबीची जाणीव ठेवून त्यांनी हॉटेल व्यवसायात उत्तुंग अशी भरारी घेतली आहे. आदरणीय शेडगे साहेबांनी सामाजिक उद्योग क्षेत्रात भरीव असे काम केलं आहे. त्यांनी भुकेलेल्यांची भूक भागवली, तहानलेल्यास पाणी दिले, अशा उदात्त विचारांना सोबत घेऊन जनसेवा करीत आहेत. या कामाची दखल घेऊन त्यांना जय भारत न्यूजच्या वतीनं हा राज्यस्तरीय जनसेवा पुरस्कार प्रदान करण्यात आला. जग ही रंगभूमी आहे असे मानले तर विधात्याने प्रत्येकाला एक भूमिका दिलेली असते. प्रत्येक जण आपापल्या परीने आपली भूमिका पार पाडत असतो. पण त्यापैकी हाताच्या बोटांवर मोजण्याइतकेच लोक सामाजिक बांधिलकीची जाण ठेवून निस्वार्थी सेवा कार्यातून जनहित जपत असतात. त्यापैकी एक आदरणीय राजेंद्र शिवाजी शेडगे, राहणार शेडगेवाडी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली, यांनी समाजसेवेबरोबरच हॉटेल व्यवसायात पाऊल ठेवून भिवघाट या ठिकाणी हॉटेल वेदांत चालू करून अल्पावधीतच नावारूपास आणले. कारण त्यांच्याकडे सेवावृत्ती, आपलेपणा, ग्राहकांशी जिव्हाळ्याचे नाते निर्माण करीत अनेकांना तृप्त करणारी मनातील सद्भावना, या सद्भावनेमुळेच निश्चितच त्यांनी अनेकांची मने जिंकली. त्यांच्या या कार्यात त्यांची पत्नी, मुले व हॉटेलमधील सर्व स्टाफ या सर्वांचा सिंहाचा वाटा आहे, असे त्यांनी पुरस्कार मिळाल्यानंतर प्रतिक्रिया देताना सांगितले. सन्माननीय राजेंद्र शेडगे साहेब यांचा प्रत्येक विषयातील सखोल अभ्यास, दुसऱ्यांना मदत करण्याची सेवावृत्ती सतत त्यांच्या कार्यातून दिसून येते. जिद्द, चिकाटी, वक्तशीरपणा, नीटनेटकेपणा दिसून येतो. नेहमीच आपल्या सेवावृत्तीने, निस्वार्थी कार्याने माणुसकीचा धर्म वाढवत आहेत. निस्वार्थीपणे कार्य करीत असतात. गोरगरिबांच्या हितासाठी सदैव तळमळीने कार्य करीत असतात. त्यांच्या या उल्लेखनीय कार्याचा यथोचित गौरव म्हणून जय भारत न्यूजच्या वतीनं त्यांना या वर्षीचा जनसेवा पुरस्कार 2025 हा मानाचा राज्यस्तरीय पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. त्यामुळे त्यांचे सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. या कार्यक्रमावेळी घोरपडी गावचे लोकनियुक्त सरपंच, प्रसिद्ध कवी, चित्रपट निर्माते, पत्रकार नितीन कांबळे, हॉटेलचे मॅनेजर निवास जाधव, मुसद्दिक शेख, सुनील गायकवाड, संस्कार शेडगे, राम पिसे, वेदांत शेडगे, कोमल पिसे अनेक मान्यवर उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी पूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे, उपसंपादक नितीन कांबळे.